तुमची भावना
तुमची मशाल आता सगळीकडे धगधगते आणि त्याचीच भीती त्यांना वाटते, कधी लागली जर बुडाला.
अनिलजी, तुम्ही आत्ताच म्हणालात की कायद्याची लढाई जर हरलात तुमच्या दुर्दैवाने तर तुम्ही भावनांची लढाई म्हणजे दुसऱ्या पक्षाची नोंदणी करायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्ही सज्ज आहात असं दिसतंय. तो जेव्हा नवीन पक्ष किंवा नवीन पद पद्धतीनं तुम्ही उभे राहाल तेव्हा ज्या चुका किंवा ज्या गोष्टी घडल्या आहेत, एकोणीसशे एक्क्याण्णव छगन भुजबळ, दोन हजार पाच नारायण राणे, राज ठाकरे आणि आता एकनाथ शिंदे, बुद्धिबळाच्या खेळात चॅम्पियनसमोर एक आव्हानवीर उभा राहतो, तसा आव्हानवीर प्रत्येक वेळेला एक बाहेर गेलाय. या चुकांमधून नवीन पक्ष किंवा हा नवीन उभा राहणारा गट काय शिकतोय?
बघा, जेव्हा गट नवीन असतो त्यावेळेला तो कार्यकर्ता असतो, हळूहळू तो नेता होतो, नंतर तो महत्त्वाकांक्षी होतो, इथपर्यंत सगळं ठीक आहे. परंतु महत्त्वाकांक्षी ज्या दिवशी राक्षसी महत्त्वाकांक्षी होते त्यावेळेला हे सगळं होतं. आता ज्या वेळेला मी कार्यकर्ता म्हणून तयार झालो, आता ही राक्षसी महत्त्वाकांक्षाच आहे ना, पक्ष गिळंकृत करणं.
ती राक्षसी महत्वाकांक्षा कोणी ठरवायची?
महाराष्ट्रातल्या छोट्या मुलाला जरी विचारलं की शिवसेना पक्ष कोणाचा, शिवसेना आणि ठाकरे हे दोन विषय वेगळे होऊ शकत नाहीत.
पण त्याच्यामध्ये
ही ही भाव ही भावनांची लढाई आहे, ही भावनांची लढाई आहे.
आणि ज्यांनी नाही नाही ही भावनांची लढाई आहे, मी भावनांबद्दलच बोलतोय, मी कायदेशीर बोलत नाही आहे. कायदेशीर बोलायचं ते मी बोललो. आणि ठाकरे आणि शिवसेना वेगळी होऊ शकत नाही. आता हे जे बाहेर गेले चाळीस लोक, माझ्याकडे यादी आहे चाळीस लोकांची, याच्यातल्या पंचवीस लोकांनी बाळासाहेबांना बघितलेलं पण नाही आहे. दोन हजार चौदामध्ये कित्येक लोक आले, बाळासाहेब गेले दोन हजार बाराला, आणि ते सांगतायत बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन जाणार पुढे. जे बाळासाहेबांना कधी भेटले नाहीत, ज्यांना बाळासाहेब माहीत नाहीत, जे दोन हजार दोन हजार चौदाची निवडणूक किंवा त्याच्या अगोदरची निवडणूक हे बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात लढत होते, राष्ट्रवादीतनं लढत होते. केसरकर असतील, उदय सामंत असतील, मी किती नावं घेऊ, माझ्याकडे चाळीस लोकांची लिस्ट आहेत, मी पंचवीस नावं तुम्हाला सांगतो की ज्यांनी बाळासाहेबांना बघितलेलं नाही आहे. आणि नाही नाही हे बाळा हे बाळासाहेबांचे विचार घेऊन जात आहेत पुढे.
मग ह्या चुका म्हणायला लागतील त्या काळातल्या शिवसेनेच्या.
आणि अशा लोकांना जर निवडणूक आयोग मान्यता देत असेल आणि भारतीय जनता पक्ष म्हणत असेल की ही खरी शिवसेना, हे बाळासाहेबांचे, मग उद्धव ठाकरेंचा पाठिंबा एकोणीसला का घेतला? आणि ह्या सगळ्या लोकांनी दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळात सहभागी नाही व्हायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं की आम्ही नाही होत मंत्रिमंडळात सहभागी. हे सगळे जे काय आहे ना, हे दबाव तंत्राखाली गेलेले लोक आहेत. आम्हाला देखील माहिती आहे, आम्ही देखील त्या सगळ्या झोनमधनं गेलेलो आहे, कशा प्रकारचा दबाव लावला गेला, कशा प्रकारे दबावातनं खेचले गेले लोक, पक्ष फोडण्याचं काम झालेलं आहे. त्याला काही लोक जे काही म्हणतात ना, कर नाही त्याला डर कसली, जे डरले, जे घाबरले ते सगळे तिकडे गेले.
आत्ता जी तुम्ही नावं घेतलीत, दीपक केसरकर, उदय सामंत, हे शिवसेनेत आले वेगवेगळ्या पक्षातनं, मग या त्या काळातल्या शिवसेनेच्या चुका म्हणाव्या लागतील. विरोधी पक्ष विरोधी पक्ष देखील सत्तेत राजकारणात मोठा असतो.
असं आहे, पक्ष चालवताना
आपल्याला विरोधी पक्षात राहायचंच नाही, आपल्याला सत्ताच हवी आहे.
मला एक गोष्ट सांगा, आत्ताची भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये तुम्ही सगळी नावं काढा, एकशे पाच त्यांचे निवडून आलेत, बरोबर आहे. ह्याच्यातले ओरिजिनल किती आहे तो? भारतीय जनता पक्षाने काय केलं? हेच केलं ना. हे जे ओरिजिनल आहेत त्यांच्याकडे आहेत का? आजही केंद्रात सत्ता आहे म्हणून ज्या दिवशी केंद्राची सत्ता जाईल पासष्ट टक्के लोक परत स्विच होतील. त्याच्यामुळे राजकारणामध्ये ही गणितं मांडली जातात. ह्या चुका काही वेळेला काही वेळेला बरोबर ठरतात, काही वेळेला चुकीच्या ठरतात. आता दुर्दैवाने, आमच्या दुर्दैवाने हे झालं, परंतु याचा अर्थ Shiv Sena आणि ठाकरे हे दोन वेगवेगळे होऊ शकत नाही. आणि बाळासाहेबांचं नाव घेऊन किंवा बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणं, बघा आम्ही देखील शिवसेनेत लहानाचे मोठे झालो, आम्हाला देखील Shiv Sena माहिती आहे, शिवसेनेचे सगळे चांगले वाईट दिवस आम्ही देखील बघितलेले आहेत. आज ज्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये काही बघितलं नाही हे जर आम्हाला सांगायला लागले की शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचे विचार वाचवण्यासाठी आम्ही हे बंड केलं
पण त्या पण त्याच्यामध्ये ते सत्तेत का सहभागी झाले हा तुमचा प्रश्न जर म्हणजे बरोबरच आहे, पण मुद्दा असा की बाळासाहेबांचे जे विचार होते, मग ते काँग्रेसबद्दल असतील, राष्ट्रवादीबद्दल असतील, ते तुम्ही गुंडाळून ठेवून त्यांच्याबरोबर सत्तेत सहभागी झालात, हा तुमच्याबद्दलचा आक्षेपाचा मुद्दा आहेच ना.
असेल ना. माझं म्हणणं आहे, जर आक्षेपाचा मुद्दा होता ना त्याच वेळेला राजीनामा द्यायला पाहिजे होता. अडीच वर्ष पदं उपभोगली ना.
पण तो प्रश्न तुम्हालाही विचारता येतो ना की तुम्ही भाजप, तुम्ही असं आहे की तुम्ही भाजपच्या बरोबर निवडणूक लढाला लढलात.
आम्हाला पण विचार, बघा आम्ही आमच्या पक्ष आम्ही पक्ष नेतृत्वाने आमचा एखादा निर्णय घेतला, आमचा सैनिकी पक्ष आहे, एकदा पक्षाच्या प्रमुखाने निर्णय घेतला, आम्ही मान्य केला. आम्ही सैनिक कधी विचारत नाही पक्षाच्या कमांडरला की तू निर्णय का घेतला. बाळासाहेबांच्या पासून आम्हाला ही शिकवण आहे. Shiv Sena हा सैनिकी पक्ष आहे.
तर थोडक्यात.
आता प्रश्न असा आहे, त्यांना जर मंजूर नव्हतं त्यांनी त्याच वेळेला राजीनामा द्यायला पाहिजे होता, सांगायला पाहिजे होतं की आम्ही.